हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. चला भाऊ बहिणीनो, का आता अव लाईटीसाठी फिटर बोलावला या. त्या का काय बायडा आत्या तर बागायतदारीन झाली, तिच्या दारातल्या वांग्याला वांगी आली. कसली आल्यात बघू.
वाव, काय भारी वांगी इथं.
हा
लय भारी वांगी.
भरीत कर, मोठे वांग आहेत, मोठे वांग आहेत भरीत करायला.
निबार होऊस तर ठेवली होती तिनं, पिवळी
त्यांनी बघितलंच
अरे मी आता
पडूस तर,
नाही.
बघितली.
पिवळी पडूस तर. हे अरे तरा पिवळी झालेली वांगी खायला घालते आम्हाला बागायतदारीन.
बा बहिणींनो, पिवळ्या वांग्याचा अं, मिरची टाकली, तेल टाकलं ना, पिवळं वांग्याचं बरं जर केलं तर किती
हे नाद खुळा नाद खुळा नाद खुळा, झपुक झुपुक
मम्मी तिला अ का असं अ का असं मधून कापायला आणि तवा ठेवायला.
हा, आता गरीबाला मी गेले ना, हे पुरी मग मी गेली ना खेळायची, मला गावलं ती म्हणून मी बघितली.
झापक झुपक झापक झुपक.
आता मला खायचं नाही ना.
बऱ्याच दिवस झालं तिला भावा बहिणींना बोलायचं, भावा बहिणींना बोलायचं, आता नाही बोलायची. व्हिडिओ बंद केला की मला बोलायचं होतं की अग भावांना बहिणींना नाही मित्रांना.
बा बहिणीनो, हे बा बहिणीनो, हा का पहिली पहिली माझा हात सुजला, खवाट्यापूत डोळा सुजला आणि पाय सुजला, पायाला जखम झाली आणि नखाने खरडलं म्हणून पायाला जखम झाली, गुडघ्यापोत पाय सुजला.
हा हम्म हा
आणि पूनम ताईने मला कधी म्हणले की कौतिकाने तुमचीच पूनम ताई म्हणले की चिहा करून पाहिजे ते, मी तिची आईवाणी आहे का नाही बा बहिणी?
हा चहा म्हणलं नको कशाला, त्या काय ती पाय पायाला दुखापत झालेली आणि चहा कशाला ग, लय नाही ती सुस्त आहे का तुला.
बा बहिणी खरं बोला.
बघा आपल्या गुलाबाच्या झाडाला फुलं कशी काय येत भावा बहिणीनं, लावानाच कुणी पण काय झालंय होय. फुलं लावायला पाहिजेत रोज भावा बहिणीनं होय. कस कसली येत फुलं
हा घरी मी गेल ना देईल आणि तोडून आणा, मला ते दिसत नाही.
झाली बाय गाणी चालू, डंडडांग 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 डंडडांग. आपणच लावलं नाही अजून डडडांग डडडांग भावा बहिणीनं, डडडांग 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 डडडांग. चला चहा पाणी नाही अजून प्याला. बांधली का ग पेंडी? लाईट गेली का? हा नाही, हाय हाय, म्हणलं लाईट गेली काय. ए आमचे आपले गणपती बाप्पा नादबाई खोळा कस काय दिसते. ती लाईट फिटर लाईट फिटिंगच ती फिटर बोलावलंय, ती काय झालं लाईटीचा प्रॉब्लेम आहे ना, ती दाखवावं म्हणलं जरा, त्याच्यामुळं ती फिटर गेलंय मीटर आणाय.
फिटर गेलंय मीटर आणायला, असा विषय झालाय भावा बहिणींनो. त्याच्यामुळं मी बसली इथं जरा लाईटीचं, आता तुमचं दाजी आहे तर कामावर, मग लाईटीचं दुरुस्ती व्यवस्थी मलाच करून घ्यावी लागल, त्याच्यामुळं चाललंय हो का. तर लाईटीचा लय मोठा प्रॉब्लेम झाला, म्हणजे हॉलमधली लाईट लागना झाली, बाकी सगळीकडली लाईट लागती. आणि आज फ्रेश वातावरण आहे एकदम टकाटकमध्ये. कसं आहे वातावरण जरा फ्रेश असलं ना म्हणजे कपडे फिपडे वाळते ती आणि बाहेर फिरता येतं, नाही तर बाहेर अजिबात फिरायला वागायला जमत नाही, असा प्रॉब्लेम होतो. त्याच्यामुळं हो का मी माझं तर काय आवरून बसले. आता डोकंही विचारलं नाही म्हणतील काय जण म्हणतील आंघोळ नाही केली आमकं नाही, तर असू द्या, त्यांनी जसं म्हणाल तसे म्हणू द्या. होय, जास्त लोकांचं मनावर नाही घ्यायचं भावा बहिणीनं, असं मी ठरवलेलं आहे. जे आपल्याला वाईट बोलल ना त्याचं डायरेक्ट देवावर सोडून द्यायचं, बरोबर का नाही? उपरवाल्यावर. विनाकारण काय काय लोक, आता काल मी व्हिडिओ टाकला होता त्या निव निवदावाल्या बायाचा, तर तिने काल कमेंट केल्यात बऱ्याच लय, पण तिला उत्तर देव देईल, मी नाही देणार आता, बरोबर का नाही? जी बी ही वाईट वाईट विनाकारण जी कमेंट करून त्रास देतात ना लोक, त्यांना उत्तर देव देईल, आपण नाही द्यायचं आता, असं ठरवलेलं आहे मी. म्हणजे द्यायचं एखाद्या बारीला लईच वर चढ व्हायला लागलं ना, मग त्यांना त्यांची लायकी त्यांच्या भाषेतच दाखवायची, असं मी ठरवलेलं आहे. तोपर्यंत त्यांना काही बोलायचं नाही, जसं चलतंय ना तसं चलू द्यायचं त्यांचं, बरोबर का नाही? तर असू दे. आता पिओ दूध गरम करायला ठेवू, आज गणपती बाप्पाला शिऱ्याचा नैवेद्य करायचा दुधातला. गणपती बाप्पा मोरया. मस्तपैकी शिऱ्यातला नैवेद्य. तर मोदक करायचं आता दाजींना संध्याकाळी येताना खोबरं ही आणायला लावती, परत पुरणपोळ्याचा बी करायचा नैवेद्य बरं का. आता आमच्या बऱ्याच बहिणींचं म्हणणं आहे पूनमताई एकदा का व्हायना गणपती बाप्पाला पुरणपोळीचा नैवेद्य कर, तर पुरणपोळीचा बी करायचा का, करावा आजच पुरणपोळ्या. होय, कशी काय वाटते आयडिया?
हा, आजच कर.
हा करायची का आजच पुरणपोळी?
हा.
जेवण करते पुरणाची पोळी. जेवण काय म्हणली शिवण्या?
दूध पण आहे.
हा दूध पण आहे. जेवण हिला काल लय ठुकली भाऊ बहिणींना. या का हिला लय रगीलपणा आगावपणा करत होती. आज का मला हाकलून द्यायच्या होत्या जाहीर, जरा बाहेरची हवा बघाय, पण अंगाला आणते ते जाय ना ते. म्हणलं जा बरं त्या दुसऱ्या पुरींबरोबर कामाला जरा बाहेर कळल कशी काय, जरा बाहेरची बी हवा.
अया मम्मी नाही गेल्या
हा कशाच्या गेले ते?
म्हणल्या जाईन, आ, आम्ही जाणार जाणार.
जेवण करते पुरणाची पोळी, जेवण करते पुरणाची पोळी, भात मी घातलाय रांधायला हो येऊ कशी कशी मी नांदायला. भात मी घातलाय रांधायला हो येऊ कशी कशी मी नांदायला.
मम्मी सगळे फुलं तोडू का गुलाबाची?
नांदायच्याच घरी आहे. कोणची कशाला?
आपण महाग तोडल्या गजऱ्या केलता.
हा गजरा कराय निघाली गुलाबाच्या फुलाचा. यार तारा नको
खरं पाकळ्यांच्या
नको म्हणल्यावर नको
लावाय तोडू का?
नको.
का
पप्पाला बोलवीन, पप्पा काय करल म्हण,
काय
पप्पा काय करल?
पप्पा काय कराल?
कुत्र सोडल, कुत्र काय करल?
कुत्र काय करल?
लचका तोडल, लचका काय करल?
रचका काय करल?
हळद मीठ लावून चुनचुन करल. ते आम्ही म्हणायचो एक आंबा तोडू का? नको. राजाला बोलवीन, राजा काय करल? कुत्र सोडल, कुत्र काय करल? लचका काढल, लचका काय करल? हळद मीठ लावून चुनचुन करल. तर असू द्या, चला भाऊ बहिणीनो, चला आता करावी काय पोळ्याची तयारी. शिवण्या तर म्हणती करू, करायच पोळ्याचा बेत.
हा
पोळ्या करता करता नाकात नळ येईल असं, खाणं तर लांब राहिलं पण आ असं होईल.
मी पण करू लाग मी पण करू लागते.
पोळी, पुरणाची पोळी. तर चला हाय शिवण्याचं म्हणणं तर बघू, आज नाही तर उद्या, उद्या नाही तर परवा
उद्या करू की ग, उद्या मला सुट्टी आहे.
पुरणाची पोळी. हा हा बघू, करूच करू ह्या एक दोन दिवसात. होय भाऊ बहिणीने, जमलं तर आज करू, जमलं तर उद्या करू, पण करू.
उद्याच काय पप्पा उद्या आहेत ना, ते उद्याच म्हणते रात्री आहेत की
हम्म पप्पा येतील संध्या.
रात्री करू, रात्री करू.
बर बर चला भाऊ बहिणींना मग चाललंय हो का. बसली मी पण इथं आता, मला पण आवरायचं आता. चहा पिती जरा झणझणीत चहा पिले ना जरा तरतरी येईल. आणि मग दिमाग की बत्ती जलावती, काय करायचं काय नाही काय नाही काय नाही काय नाही.
काहीतरी करावं लागेल. होय, काय होतंय? पायपीचा तुकडा घेऊन येऊ काय? नाही येऊ का?
मी फक्त बघितलं असं बरं का तिच्याकडं, लगेच हाणलं मला कानाखाली.
येऊ का तुकडा घेऊन पायपीचा?
तुकडा फेकून दे तिकडं.
नाही तेच म्हणलं पायपीचा तुकडा घेऊन येऊ का? दोघीकडे बी बघती जरा.
मग तिला काय सांग ना तिला मम्मी.
तो झालं का चालू? आवाज बंद कर.
मला हाणत राहील, मी गप्प बसायचं.
लय पोरगी पुरी र रगीलवाणी करायला लागल्यात भाऊ बहीण. जशा त्या हॉस्टेलला टाकल्या पुरी रगीलच होऊन आले ते. रगीलपणा लय करते ते, रगीलपणा. ऐकायचं तर नाव घेईना ते, बडबड करायला होते ते मला वाढूपर्यंत. अशा दुमत्या तिमत्या करते ना, थांबा चांगल्या दुमत्या तिमत्या कराव्या लागतील मला. चहा कर पटकीने.
मला पण प्यायचंय.
जेवण करते पुरणाची पोळी, जेवण करते पुरणाची पोळी. कुठं ठेवलं ग ती? भात मी घातलाय रांधायला, हो येऊ कशी कशी मी नांदायला. गजानना श्री गणराय. एवढीच पिन चालू आहे बघा, गणपती बाप्पाची कृपा. एवढीच पिन चालू आहे लाईटीची, एवढीच गणपती बाप्पाला लाईट. नाही तर बाकीचं तुम्हाला सांगते सगळं ही. हा कस काय दिसतंय टकाटक घर कसं पाहिजे भाऊ बहिणीनो, एकदम स्वच्छ घर स्वच्छ पाहिजे आपलं. होय, काय म्हणली
हा म्हणलं.
काय म्हणली बोल आता, काय म्हणली?
हा. हा, पाहिजे घर स्वच्छ.
कालच्या वाणी दुमती तिमती करीन.
काय झालं बाई, आता मी काय बोलले काय नाही, नुसतं हा बोलले.
अगं तू म्हणली आपू दीदीला आपलं घर कसं टाकाटक स्वच्छ पाहिजे.
ए
आपू दीदी म्हणली हम्म.
कालच्या वाणी दुमती तिमती करून टाकीन, कळलं का? मोडक्या पितळीवाणी लय आगावपण नाही करायचा. बघा ह्या पुरीनं आणल्यात फुलं तोडून, एवढी एवढीच.